साक्ष गड किल्ले दुर्गांची. लेखक डॉक्टर ज्ञानेश्वर जाधव विटनेरकर. आपल्या भारत देशाची महान ख्याती व परंपरा खूप पुरातन जुनी आहे. येथल्या राजांनी स्वतःचे शौर्य, औदार्य, धैर्य व श्रेष्ठत्वाने स्वतःचे इतिहास निर्माण करून इतिहासाला अमरत्व बहाल केलं आहे.
गडा हो मंदी गड हो दादा अजिंक्य तारा गड, अहो अजिंक्य तारा गड. दगड इटा भोवतीन कट्टा अजून आहे धड हा.
राजा गौतमांनी राजवैभवाचा त्याग करून समाजहितासाठी, लोककल्याणासाठी बौद्ध धम्म स्थापून त्याचा प्रचार व प्रसार करून संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देऊन सन्मान व सुख बहाल केलं. महान राजा भरत यांनी जंबूदीपाला आपल्या शौर्यान भारत हे नाव देऊन चक्रवर्ती सम्राट अशोकांनी शौर्यनीती व बुद्ध धम्माच्या ज्ञानाने अलंकारित केल्याचा इतिहास आपण अजूनही स्वाभिमानाने जपतो आहोत. तसेच त्यानंतरच्याही अनेक थोर राजे, महाराजे, महात्म्यांचाही इतिहास आपणाला ज्ञात आहे. पवित्र भारत देशात महाराष्ट्र हा वैभवसंपन्न प्रदेश. सह्याद्रीच्या उंच रांगा महाराष्ट्राची थोरवी, कृष्णा, कोयना, गोदावरी, भीमेच्या संथ लयीच्या तालावर स्वाभिमानान सांगतो. भीमाशंकर, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, औंढा नागनाथ, परळी वैजनाथ, शिखर शिंगणापुरातील भगवान शिवशंकर, तुळजापूर, कोल्हापूर, वणी, माहूर येथील आदिशक्ती, पंढरपूरचा विठुराया, जेजुरीचा खंडेराया, ज्योतिबा अशा अनेक ठिकाणचे देवदेवता महाराष्ट्राला पावित्र्याच वरदान देत आहेत.
जेजुरीच्या खंडेराया जाग राहिला या. अहो जेजुरीच्या खंडेराया जाग राहिला या.
अनेक ठिकाणच्या लेण्यातून भगवान बुद्धांच्या शांतीचा संदेश सतत निनादत आहे. लाटांच्या तुताया वाजवून समुद्र जय जयकार करत आहे. घनदाट अरण्यातून, जंगलातून अखंडतेची व सुदृढतेची प्रेरणा मिळत आहे. वेरुळेच्या लेण्यातून स्वर्गाची कल्पना येते. अशा या समृद्ध, वैभव संपन्न.
महाराष्ट्रात शालिवाहनो सारखे शककर्ते राजे, शिलाहार चालुक्यासारखे धुरंधर शौर्य कीर्तिवान राजे महाराजांनी या महाराष्ट्राला सुखाच्या सागरात न्हाऊ घातल होते. कदंब राजघराणेही थोर वैभवसंपन्न होऊन गेले. त्यांनी सुखी समृद्ध केलेल्या महाराष्ट्राला देवगिरीच्या यादव राजांनी प्रत्यक्ष स्वर्गीय सुखांची अनुभूती दिली. अशा वैभव संपन्न महाराष्ट्रातच छत्रपती शिवाजी महाराज हे देखील थोर राजे होऊन गेले. त्यांनी स्वराज्याची स्थापना करून स्वाभिमानान जगण्याचा हक्क बहाल करून अखिल महाराष्ट्र आणि भारतासमोर आदर्श निर्माण करून ठेवलेला आहे. अशा थोर विभूतींना महाराष्ट्र आणि भारत कधी विसरणार नाही.
शिवक्रांतीनं देश तारीला, छत्रपतींचा जय जय बोला.
अशा या थोर राजांनी आपला राज्यकारभार करण्यासाठी, राज्याच्या संरक्षणासाठी, वैभवासाठी सर्वात जास्त महत्त्व दिले ते गडकिल्ल्यांना. बाजूच्या प्रदेशावर नियंत्रण राखण्यासाठी व सुरक्षितता देण्यासाठी, शत्रूपासून बचाव करण्यासाठी, आपला परिवार सुरक्षित राखण्यासाठी या किल्ल्यांचा उपयोग करण्यात येत असे. सर्व शत्रूवर नियंत्रण राखता येत असे. वचक राहत असे. संपूर्ण दगडांच्या घडीव चियानी या गडांची निर्माती केली जात असे. किल्ल्यांवर अनेक सोयी सुविधा बनवलेल्या असत. उंच डोंगरावरच्या गडांना किल्ला, जमिनीवरच्या गडांना दुर्ग व पाण्यात बांधलेल्या गडांना जलदुर्ग म्हणतात. गड बांधताना त्या राजघराण्याच्या कुलदैवताचे, शंकर देवींचे मंदिर बांधलेले दिसतात. गडावर पाण्याच्या विहिरी, पाणी साठवण्याचे टाके, महल सदर, सैन्याला राहण्याच्या खोल्या, घोड्यांच्या पागा, धान्याचे कोठार, गुरांच्या छावण्या, चारा भरण्यासाठी, शस्त्रांच्या सुरक्षिततेसाठी राजमहाल, राणी महाल, दरबार भरण्याची जागा अशा अनेक सोयी सुविधा केलेल्या असत. गडाच्या सुरक्षेसाठी बाहेरूनही अनेक ठिकाणी खोल खंदक दरीचा सहारा घेऊन तासीव कडे अशा नैसर्गिक सुविधांचा उपयोग करून घेतला असतो. तर चौफेर कोट सुरक्षित भीत व त्यात जागोजागी बुरुज बनवलेले व त्या बुरुजांवरही सैनिकांना दडून बसण्याची व तेथून दूरवरच्या परिसराची टेहळणी निरीक्षण करता येत असे व कोटावरही लहान लहान पोक्या बनवलेल्या असत. तेथून शत्रूवर दगडगोटे, भाले, तीर अस्त्र शस्त्रांचा मारा करता येत असे. बुरुजावरूनही असा मारा करण्याची, तोफांद्वारा तोफगोळे दारुगोळे फेकून शत्रू सैन्य मारण्याची, त्यांना थांबवण्याची सुविधा होती.
व त्याचा योग्य उपयोगही करून घेतला जात होता. महाराष्ट्रात असे अनेक किल्ले होते, ते अनेक राजांनी बांधून घेतलेले होते. अशा गडांना पहिला, दुसरा, तिसरा तर काही ठिकाणी चार, पाच, सातही दरवाजे राहायचे. म्हणजे एका दरवाजातून जाणेही शत्रूला कठीण करून ठेवलेले असे, तर मग अशा अनेक दरवाजांतील सैनिकांचा सामना करणे अतिशय अवघड काम असे. मुख्य दरवाजांच्या व्यतिरिक्त त्याच्या दुसऱ्या बाजूनेही मात्र अत्यंत अवघड जागी एखादा दरवाजा असे. सर्व दरवाजांवरून राजांना त्यांच्या महालात खबर देण्याची व्यवस्था राहत असे. महाराष्ट्रात पूर्वीपासूनच असे अनेक किल्ले अस्तित्वात होते व त्यातील अजूनही आहेत. पराशरगड, पन्हाळा, पराशर ऋषींनी तपश्चर्या केलेले स्थान, माहूरगडावर अत्री ऋषींचे वास्तव्य होते. शिवदुर्ग, पावनगड मार्कंडेय ऋषींचे वास्तव्य, वणीगड, त्र्यंबकगड, वसंतगड तसेच रायगडही खूप जुना होता. लोहगड हा इस दुसऱ्या शतकातला, कर्नाळा, भादुली, राजमाची हे देखील खूप जुने गडकिल्ले होते. शिलाहार राजाने बाराव्या शतकात काही गड बांधून घेतले तर अजिंक्यतारा, विशाळगड, कल्याणगड, पांडवगड, व्याघ्रगड असा काही किल्ल्यांचा जीर्णोद्धार केला. यादव राजांच्या काळात देवगिरी, पुरंदर या गडांची पुनर्बांधणी झाली. अशा अनेक गडांच्या अनेक कथा आहेत. अशा या वैभवसंपन्न महाराष्ट्रात मराठी जनता सुखा समाधानान नांदत असताना या महाराष्ट्राची मराठी मुलुखाची सुसंपन्नता परकीय राजांच्या डोळ्यात खुपली. त्यांच्या राज्याच्या वाढीच्या विस्तारांची हावने महाराष्ट्राची संपन्नता लुटली. आक्रमण करून आपली सत्ता स्थापित करताना त्यांनी लढाया करून अनेक गडकिल्ल्यांची नासधूस झाली. नैसर्गिक पडझड झाली होती. छत्रपती शिवाजी महाराज हे दूरदृष्टीचे राजे होते. त्यांनी स्वराज्य स्थापनेपासूनच गडकिल्ल्यांना महत्त्वाच मान आणि तोरणा किल्ला जिंकून त्याची प्रचिती दाखवून दिली आणि एकामागून एक किल्ले जिंकून स्वराज्यात मिळवले. अनेक जुन्या किल्ल्यांची डागडुजी जीर्णोद्धार केले व भक्कम केले. अनेक नवी किल्ले बांधून घेतले. त्यांच्या स्वराज्यात तीनशे पासष्ट किल्ल्यांची नोंद आहे. जंजिरा हा एकमेव जलदुर्ग राजांना पोर्तुगीजांकडून जिंकता आला नाही, म्हणून त्यांनी त्याचा खेद न करता सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, कुलाबा, सुवर्णदुर्ग असे अनेक जलदुर्ग बनवून घेतले व समुद्रावर आरमारही उभारले व संरक्षित करून स्वराज्याच्या सीमा रक्षण केल्या. राजांनी राजगड, रायगड हे भक्कम किल्ले बनवून त्यावर राजधानी केली. या गडांवर त्यांनी सर्व सोयी सुविधा बनवून घेतल्या ज्या त्यापूर्वी कोणत्याही गडावर नव्हत्या. खजिना, रत्नशाळा, धान्यकोठार, जलस्थान, नगारखाना, व्यायामशाळा, वस्त्रागार, पाकशाळा, वैद्यशाळा, शिकारखाना, दारूखाना, हत्तीशाला, आरोग्यशाला, उंटशाळा, नाणी पाडण्याचा कारखाना, अश्वशाळा, गोशाळा या व्यतिरिक्त लेखशाला, सोबत रायगडावर विस्तीर्ण पठार, आवश्यक इमारती, वर्षानुवर्षे पुरेल एवढी शिबंदी साठवणीची सोय, चतुरंग सेनेच्या वास्तव्याची सोय, अष्टप्रधानांचे राजवाडे, राजवाडा, राजदरबार, राजांचे महाल, बाजारपेठ, मंचशाळा, खुबलढा बुरुज, चित दरवाजा, नाना दरवाजा, महादरवाजा, राजसभा, मनोरे, गंगासागर तलाव, बालेकिल्ला, नगारखाना, जगदीश्वराचे मंदिर, भवानी टोक, टकमक टोक, हिरकणी बुरुज, होळीचा माळ, वाद्य दरवाजा, दारू कोठार अशा अनेक अनेक सुविधांनी सोयींनी युक्त आहे. आजही महाराष्ट्रातील कोणताही गडकिल्ला दुर्ग आपल्या दृष्टीपथात आला तरी आपल्या नजरेसमोर जिजाऊ मासाहेबांसोबत त्यांच्या मार्गदर्शनात शिकणारे, स्वराज्याची शपथ घेणारे, घोडदौड करणारे, लढाया करणारे, न्यायदान करणारे, राज सिंहासनावर बसलेले असे अनेक अनेक रूप सहज तरतात. महाराष्ट्राला हर एक गडकिल्ला शिवाजी राजांच थोरपण सांगत स्वाभिमानान उभा आहे. गडकिल्ले, दुर्ग हे सर्व महाराष्ट्राच्या ज्वलंत वैभवशाली इतिहासाची साक्ष सांगणार प्रत्यक्षातल उदाहरण आहे. इथल्या थोर संस्कृतीची ज्वलंत साक्ष सांगत आहे. असेच काही पुरातन मंदिरांची अलौकिक शिल्पकला, वाडे प्रसिद्ध आहेत. आपल्या या महान संस्कृतीच गौरवशाली इतिहासाच्या साक्षीत जतन करण आपणा सर्वांच कर्तव्य आहे. या किल्ल्यांसोबत अनेक महत्त्वाच्या घटनांचे संदर्भ जुळलेले आहेत, जे शिवचरित्राची महती सांगत ताठ मानेच्या सह्याद्रीच्या साक्षीन उभे आहेत. आपल्या महान संस्कृतीची नाळ जोडली आहे. चला तर करूया संकल्प आपल्या वैभवशाली परंपरा जपण्याचा, संस्कृती रक्षणाचा.